नमस्कार, माझं नाव सूरज संजय नकाते, राहणार काटे, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. मी चिचगाव इथे आलो होतो खरबूज ओम ओम व्हरायटी पाहण्यासाठी. मी ह्याच्या आधी अं, विराट विजय व्हरायटी लावली, भेंडी वगैरे लावली होती ह्या ऑर्डर सीडची. टरबूज लावण्याचं दोन एकर लावायचं आता आलो इथे बघण्यात लक्षात आले की वगैरे प्लॉट कमी पडतो, चांगली व्हरायटी आहे. आज दोन एकर लागवडीचा आपण तयारी चालू आहे. दोन एकर अं, आठ दहा दिवसात लावायचे आहे. वजन क्वालिटीचा वगैरे चांगले, उन्हाळ्यात तापमानाला वगैरे टेम्परेचर चांगली व्हरायटी, त्यामुळे मी लावणार आहे. तुम्ही पण लावा.
सतीश भगवान मोरे, बोंडले गाव. माझं ओम खरबूज आहे आणि मी आज अं, माढ्या तालुक्यामध्ये चिंचगावमध्ये आलोय आणि ओम खरबूज चांगला आहे, रोगराई कमी आहे आणि शेतकऱ्यासाठी अतिशय चांगला आहे. साईज दीड दोन किलो पण आहे आणि मी फोटो पण पाठवतो. सत्य परिस्थिती आहे आपली, असं काय शेतकरी मग फसवणार नाही आपण. जाळे चांगलं आहे, सेटिंग चांगलं आहे आणि माझ्या या आईने तीन तारखेला सात दिवस झालेत मी रोप लावले होते आणि बारा दिवसात रोप लावले होते. दुसरं पान निघा तिसरं पान निघायला लावलं होते आणि अतिशय वजन बिजन चांगलं आहे. ओम खरबूज चांगलंच आहे आणि शेतकऱ्यांना लावावं, मार्केटिंगला चांगलं आहे, सगळ्यासाठी चांगलं आहे.